आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील शेतकरी रामा बळीराम ढमाले पाटील वय सत्तेचाळीस यांचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना घडली असल्याची माहिती दुपारी तीन वाजता हाती आली आहे. सदर घटनेची माहिती घेतली असता रामा ढमाले हे त्यांच्या पत्नी मुलगासोबत त्यांच्या मालकीच्या शेतामध्ये काम करीत असताना काहीतरी चावल्यासारखे जाणवल्याने त्यांनी त्यांची पत्नी यास सांगितले व त्यांनी जवळचे नातेवाईक असलेले श्रीराम ढमाले यांच्या मदतीने घरच्या मंडळींना सोबत घेऊन उपचारासाठी पाचोरा इकडे येत असताना या दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यांचे पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार असून खेडगाव नंदीचे परिसरातील ढमाले परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांची अंत्ययात्रा खेडगाव नंदीचे येथील राहते घर येथून सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास निघणार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.